आज आपण करणार आहोत मुगाची डाळ आणि बटाटा मिक्स आमटी झणझणीत गावरान पद्धतीनं. आता ना नुसत्या मुगाची डाळीची पण आमटी काही काही जणांना आवडत नाही आणि आता उन्हाळ्या दिवसात भाजीपाला पण घरात नसतो. मग आपण ना आता दोन्ही मिक्स बटाटा आणि मुगाची डाळ मिक्स अशी झणझणीत आमटी करणार आहोत. त्यासाठी अगोदर काय करायचं, आपण ही मुगाची डाळ अर्धी वाटी मुगाची डाळ ना, आता मी ही 3 लोकांसाठी आमटी करणार आहे, त्याचं प्रमाण सांगते. तर ही आमटी पातळच असते, जास्त घट्ट नसते, त्याच्यामुळे मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. ही बटाटा पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि डाळ पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि कुकरमध्ये ना मी 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. तर आता ही बटाटा आणि डाळ मी ना बटाटा मी असं अख्खच टाकणार आहे, कारण आपल्याला बटाटा जास्त गाळ करायचं नाही, फोडी जर केला तर जास्त गाळ होतील, म्हणून असं अख्खच टाकायचं. आणि डाळीबरोबर शिजल्यास नंतर ह्याचं वरचं साल काढून त्याचे तुकडे करायचे नंतर. तर मी हे बटाटा पण कुकरमध्ये टाकते आणि आपली ही डाळ आहे ना, ही डाळ पण मी कुकरमध्ये टाकते. आणि हे ह्याच्यानं मी 2 शिट्ट्या होऊन देते, जास्त शिजवायचं नाही आपल्याला. जास्त जर शिजवलं ना तर ती गाळ होईल आणि मग ती छान लागायचं नाही, म्हणून याच्या मी 2च शिट्ट्या करते. 2 शिट्ट्यात पण आपली डाळ चांगली शिजते, बटाटा मात्र जास्त शिजवायचं नाही आपल्याला, म्हणून मी अख्खच टाकलेला आहे. आता मी ह्याला टोपण लावून घेते आणि 2 शिट्ट्या करते. तर आपली डाळ शिजून घेतलेली आहे, अशी जास्त पण आपली गाळ केलेली नाही. बटाटा पण आपण शिजवून सोलून त्याच्या फोडी करून घेतल्यात, ह्या पण जास्त गाळ केलेल्या नाहीत आपण, कारण आपला रस्सा पण थोडा आपण उकळणार आहोत नंतर. इथे मी एक कांदा ना सोलून खिसून घेतला आहे. तुम्ही मिक्सरवर पेस्ट पण करू शकता, पण गावाकडे ना आता सकाळ सकाळ लाईट नाही आज, म्हणून मी असं खिसणीनं खिसून घेतलेलं आहे. लाईट नसली ना आणि आपल्याला जर ग्रेव्हीच्या भाज्या करायच्या असतील ना तर असं खिसणीनं खिसून घ्यायचं, मग मिक्सरमध्ये बारीक केल्यासारखं होतं. टोमॅटो पण एक मी असा किसणीवरच खिसून घेतलेला आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून कट केलेली आहे. यात ना खोबरं आणि लसण हे मी आधीच 2-3 दिवसाखाली मिक्सरवर बारीक करून 8 दिवसाचं ठेवलेलं असतं, ते लसण आणि खोबरं मी ह्यात घेतलेलं आहे. इथे लाल तिखट, हळद, धनेपूड, मोहरी, जिरी, हे हिंग आणि मीठ. आणि इकडं पाणी गरम करायला ठेवले पातेल्यात आणि इथं कढईत ना तेल ठेवलेलं आहे. आता ना मी सुरुवातीला तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी टाकणार आहे. आपली मोहरी तडतडली आहे तेलात. आता ना मी याच्यात जिरे टाकत आहे. जिरे पण फुलले की नंतर हे जे कांदा आपण किसणीवर किसून घेतलाय ना तो मी याच्यात टाकत आहे. आणि हा ना आता मी ह्याला कांदा चांगला जरा लालसर कलर येऊस तर याच्यात भाजणार आहे. आणि कांदा चांगला लालसर कलर आला की नंतर यात टोमॅटो टाकणार आहे. जर आपल्या कांद्याला ना असा लालसर कलर आलेला आहे, आता मी याच्यात टोमॅटो टाकते. टोमॅटो पण ना आपलं आता चांगला आपण जरा ह्यातलं पाणी सगळं आटूस तर जरा हे कलर त्याचा चेंज होऊस तर परतून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो चांगलं परतलं की नंतर त्याच्यात आपल्याला लसूण खोबरं टाकायचं आहे.
आपलं टोमॅटो बी चांगलं 1-2 मिनटं आपण परतून दिले तेलात. आता ना मी याच्यात आपली जी लसण खोबऱ्याची पेस्ट आहे ना, ती लसण आणि खोबरं ते याच्यात टाकते. हे पण आता चांगलं तेलात परतून देते आणि नंतर आपले जे कोरडे मसाले आहेत ना ते नंतर टाकते. आपलं खोबरं पण जरा आता तेलात परतले. आता ना आपण याच्यात हा हिंग, नंतर लाल तिखट, मी गॅस कमी करते, हळद हे टाकून चांगलं मिक्स करते. आणि नंतर हे धनेपूड, नंतर हे बटाटं. आता बटाटा चांगला आपल्या याच्यात हे झालं. त्यानंतर जी आपली मुगाची डाळ आहे ना आपण मिक्सरवर सॉरी हां कुकरमध्ये शिजून घेतलेली ती डाळ टाकून, डाळ टाकले की गॅस मोठा करू. आणि आता तुम्हाला जसं घट्ट पातळ हवे त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी ॲड करू शकता. जर तुम्हाला अशीच घट्ट आवडत असेल तर तुम्ही अशी पण ठेवू शकता, नाहीतर मग तुम्ही याच्यात हे पाणी पण टाकू शकता. मी आता थोडी कोथिंबीर टाकते, याच्यात मीठ टाकते आणि मला ना पातळ हवी म्हणून मी ना याच्यात पाणी टाकते.
तर आपली भाजी ना मी 5-10 मिनटं जरा शिजून दिली. शिजल्यानंतर आपली भाजी अशी दिसत आहे. त्याचा थिकनेस जर तुम्हाला आणखीन घट्ट हवी असेल तर तुम्ही पाणी कमी टाकलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला माझी ही मुगडाळ बटाटा आमटी आवडली असेल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता उन्हाळ्या दिवसात भाजीपाला काही नसतो ना, तेव्हा हे अशी आमटी तुम्ही नक्की ट्राय करून पहा.